हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत जा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करत जा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, नेहमीच व्हिडिओमध्ये असं म्हणत असते. तर इकडं स्वामींची पूजा वगैरे तुमच्या दाजींनी केलेली आहे आणि मी चाललेली आहे. माझं बरेच दिवस झालं लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचा राहिलेला आहे, म्हणजे कामाच्या व्यापामुळे राहिलेला आहे. आता त्याची मुदत संपत आली बऱ्यापैकी. तर म्हणलं आज शाळेत जावं आणि अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडून भरून घ्यावं. आणि आमच्या इकडं सर्वे पण डाऊन होता. पाठीमागे मी दोनदा गेले होते, पण सर्वे डाऊन असल्यामुळं नाही भरला. तर आज लक्षात आलं की आज ते काम करून टाकावं. परत आमच्याकडून पंचायत समितीकडून मशीन पण येतात, शिलाई मशीन. तर मला ब्लाऊज ऑलरेडी शिवायला येतात, तर म्हटलं त्याचा पण फॉर्म भरावा. तर आता स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे आणि ओमची शाळा तिथंच आहे, त्याच्यामुळं ओमला डब्बा पण घेऊन जाते आणि मग ओम आणि ते काम पण करते आणि लवकर येते. आणि कालचा तुम्हाला एक किस्सा मला सांगायचा आहे, पण ते किस्सा चिवताई म्हणजे प्रसंगच म्हणायचा, खूप वाईट प्रसंग आला होता आपल्यावरती. पण चिवताई शाळेतनं आल्याच्यानंतर मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण माझ्याकडून जी चुकी झाली किंवा कामात म्हणजे गहाळपणामध्ये ते झालं, ते तुमच्याकडून होऊ नये म्हणून तो एक व्हिडिओ करणार आहे. तर आणि माझी बहीण पण येणार आहे आज, पण ती घरी येणार नाही. तिचं आहे कपड्याचं दुकान श्रीगोंद्यामध्ये, तर ती चाललेली आहे माल खरेदीसाठी. तर येता येता मला पण नागपंचमीसाठी साडी आणणार आहे, म्हणजे अशी आणणार नाही, तिला पैसे पण देणार आहे साडीचे मी. तर ती येता येता मग रोडला जायचं आहे मला, तर बघूया आता बाई शाळेत आहे, बाईंना एक कॉल करते, काय काय डॉक्युमेंट लागतात ते ते मी जमून ठेवल्यात. असं म्हणतात शाळेत सोडल्याचा दाखला पण लागतोय, उत्पादनाचा दाखला. तर बघू आता काय होतंय ते, आता माझ्या लक्षामध्ये नाही आहे. तर बाईंना एक कॉल करते, त्याच्यानंतर ओमचा डब्बा भरते आणि मग चला माझ्याबरोबर ओमची शाळासुद्धा तुम्हाला दाखवते. आता तुमच्या दाजी माझे कागदपत्र शोधतात ते. त्या दिवशी मी फॉर्म वगैरे सगळे झेरॉक्स वगैरे जोडून ठेवलं होतं, पण काय झालं गडबडीमध्ये ते आमचं जरा बँकेचं काम होतं, तिकडे गेलो तर ते पर्समध्येच राहिलं, माझ्या आठवणीतच नाही. आता परत दाजी चाललेत ओळखपत्राचं आणि आधार कार्डाचे कलरमध्ये झेरॉक्स पाहिजे, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही सबमिट करायला. जरी आपण ऑनलाईन भरलं तरी ते अंगणवाडी सेविकेकडे द्यावंच लागतंय. तर जाता का मग? जा. चला आता सगळे डॉक्युमेंट घेतलेले आहेत मी. आता शाळेत जायचं आहे, ओमचा डब्बा देते अगोदर. आणि जे मी तुम्हाला बोललं होतं की मला मोशनचा पण फॉर्म भरायचा आहे, ते पोस्ट ऑफिसमध्ये भरतात आहे, इथं अंगणवाडी सेविकेकडे नाही भरत आहे. तर आता ते पण काम करून घेते. कामात काम काय होतं मग परत ते एकदा राहिलं की पाठीमागं राहून जातं. आता ओमचा डब्बा भरते. डब्बा बराच वेळ सापडत नव्हता माझा. अजून स्वयंपाक वगैरे झाले, कपडे धुवायचे राहिलेत, किचन साफ करायचे राहिले, पण ते आल्याच्या नंतर करल. आता आता हे महत्त्वाचं काम करू द्या, कारण सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत लाडक्या बहिणीचे आणि मीच भरलेले नाहीत. तर मग आता करून घेते ते. आपण बाकीच्या कामाकडे लक्ष दिलं की मेन कामं राहतं. आणि तुमच्याशी लवकरात लवकर मी तो पण एक माझ्याकडून जी चुकी झाली ते कोणाकडून होऊ नये, तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता डबा भरते. बघा इथं केलेलं आहे वांग. आता डबा भरते ओमचा अगोदर. ओमला तवला आवडतं वांग, तुम्ही आता तरी नाही आली पण मसाला छान आहे आणि मी जेवलेली आहे त्याच्यामुळं वांग एकच नंबर झाले. तर बघा इथं भरते ओमला एक वांग. ताई पण येते दुपारी जेवायला. तर आता मी चाललेली आहे, ओमचा डब्बा देते आणि स्टेशनला जाते अगोदर, कारण ते बघूया पोस्ट ऑफिसमधलं होतं आहे का काय होतं आहे ते, म्हणजे मला पण समजेल. तर आलं बघा किचन वगैरे तसंच आहे माझं आणि भांडी पण तशीच पडले. तर आल्यावरती सगळं करते, पण आधी हे महत्त्वाचे कामं करून घेते. चला आता ओमचा डब्बा भरला आहे मी, ओमला डब्बा देऊन येते. तर आता चला ओमचा डब्बा फायनली भरला. तुमचे दाजी आणि मी चाललो आहे आता स्टेशनला. घेतलंय का? तर बघा इथं दाजींनी माझं ओळखपत्र द्या.
कलरची काढायचं काय करायचं? कलर.
कलरची काढायची आधार कार्डाची, आधार कार्डाची कलरचीच काढायची बाई म्हणल्या, म्हणजे काय होतंय ते क्लिअर ते सबमिट करायला काय प्रॉब्लेम येत नाही, बाकी मग प्रॉब्लेम येतोय. पर्स घेऊ द्या की माझी, मग त्याच्यामध्ये ठेवते डॉक्युमेंट. आता TV वगैरे बंद करते, TV कोण बघणार नाही. चार्ज सगळं लाईट वगैरे ऑफ करायची. तुम्हाला माहिती आहे आमची गाडी काही चालू होत नाही, त्याच्यामुळे चालवली आबाची लुना. मागं आबानी जाते धंद्याला कॅरेट बांधते, त्याच्यामुळे सीट काढले. आता तसंच बसून जायचं. अगोदर ओमला डब्बा देते आणि परत शाळेतच यायचंय. पण आता झेरॉक्स नसल्यामुळं प्रॉब्लेम येतोय, त्यांना कलर झेरॉक्स पाहिजे त्याच्यामुळं. आता चला माझी गाडी चालवते, मी चालली आता. लुणावरती बसायला इझी असतं. झाली आपली गाडी चालू. ओमचा डब्बा देते ओमपाशी गेल्यावरती. बघा इकडे ओमची शाळा आलोय, ओमच्या शाळेजवळ जवळ आता डबा द्यायला जाणार आहे. ए ओमला पाठव रे, ओमला पाठव. तर बघा ओम आला पळत डबा न्यायला. कोण आले? डबा तुझा. चला हळूच उघड गेट लागल. एकदा हे गेट लय लागलं होतं ओमला. कुठं लागलं होतं दाखव रे. कुठं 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 कुठं? खून दिसते, दिसत नाही, केस मागं घे हिरो. हा बघा इथं लागलं होतं एकदा गेट, छोटा होता तेव्हा. असाच बाई रक्ताने अख्खं तोड. ए हे वरती पकड, मग मी येणार आहे, मला ते फॉर्म भरायचा आहे.
गो. सावकाच्या पळायचं नसतं. तुला किती वेळा सांगितलं पळायचं नाही म्हणून. जा. हा. तर चला, तुमचे दाजी गेलेले आहे, त्यांनी आमच्या गावातल्यांनी JCB घेतला आहे. तर आम्हाला आवाज दिला पेढे खायला, तर आम्ही चाललो आता पेढे खायला. आमच्या गावातच राहते ते, मला आवाज दिला, म्हणले पेढे खायला या. तर चालले आता मी पेढे खायला. तर बघा आता या तुम्ही पण पेढे खायला. पेढे दिले मला, दोन दोन दिले. तुम्हाला किती दिले? तर पेढे वगैरे खाऊन आता चाललो स्टेशनला. तर बघा इथं पिराच्या मंदिरात किती लोक बसलेले आहेत आणि हे पिराचं मंदिर छान निवांत आहे, हिरवा हिरवा गार व्ह्यू आहे. तिकडं आहे चिवची शाळा दिसते ती. आणि आहे आज आहे आमच्या गावचा बाजार. तर बघा इकडं असं बाजार भरलेला आहे, इकडं विळीची दुकानं वगैरे आहेत. तर चला मी दाखवते तुम्हाला. चला आपली झेरॉक्स वगैरे काढून झालेले आहेत. आता आता जायचं आहे पोस्ट ऑफिसमध्ये. बघूया आता पोस्ट ऑफिसला मशीनचा फॉर्म भरायचा. बघा इथे मी परत आलेले आहे ओमच्या शाळेमध्ये. तर आमचा ओम का किती लाजतोय आणि डब्बा खातोय. तर बघा असे लाईनशीर मुलं बसले, ते भात खाते ते. आम्ही आता आलेले आहे घरी. तर काय झालं, सर्वे डाऊन असल्यामुळं सगळा प्रॉब्लेम येतोय. पाठीमागं पण गेले तेव्हा पण सर्वे डाऊन, आता पण सर्वे डाऊन आहे. फॉर्म ठेवून आले अंगणवाडी सेविकेकडं. ते म्हणले जेव्हा सर्वे म्हणजे सर्वे चालू होईल त्यावेळेस. सर्वे डाऊन असल्यामुळं फॉर्म भरलाच नाही. आता हे सारखं पळापळी सारखं रे कामाचं असंच असते, सर्वे डाऊन झालं, हे झालं ते झालं. तर बाई म्हणल्या मी तुम्हाला फोन करेल त्यावेळेस या OTP पडेल मोबाईलला, मग ते मला सांगा. तर आता फॉर्म वगैरे सगळं भरून सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि मशीनचं आहे माही केंद्रामध्येच भरायचं आहे. तर ते पंचायत समितीकडून आहे वाटतं, तर ते पण भरायचं आहे. तर सगळ्यांना बाय बाय. हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं आजीचं आबाचं चालले मिरची नीट करायचं काम. आज ऊन पडलं आहे त्याच्यामुळं मी पण आज गादी वगैरे बाहेर वाळायला टाकली होती. आज सकाळपासून हाय ऊन येते, थोडीशी रिमझिम आली स्टेशनला जाताना. आता ऊन पडलंय ते इकडे मिरची वाळायला टाकून इकडे चालले मिरची नीट करायचं काम जोरदार चाललंय. या वाळली का बाबा मिरची? हीच आहे ना? देठ वगैरे काढून असे बघा, देठ वगैरे काढले तिकडे देठ आहे. कडक नाही झाली अजून मिरची, ऊनच नाही लय असं म्हणावं, असं ऊनच नाही आहे त्याच्यामुळं शिरवाळ पडते. 5 मिनटं 5 मिनटं ऊन पडते, त्याच्यामुळं मिरची काही इतकी वाळली नाही. मला पण करायचा मसाला पण ऊन नसल्यामुळं ना टाकली मिरची वाळ, काढ काढ आणि टाक, उचल उचल टाक टाक, त्याच्यामुळं. तर सगळ्यांना बाय बाय.